नमस्कार, मराठ मोळी जीवन चॅनलमध्ये तुमचं सगळ्यांचं मनापासून खूप खूप स्वागत. आज आपण हिरव्या वाटणातली झणझणीत अशी काळ्या उडदाची आमटी कशी बनवायची ही रेसिपी बघणार आहे. अनेक ठिकाणी उडदाची आमटी म्हटलं जातं, अनेक ठिकाणी उडदाचं घुटंसुद्धा म्हटलं जातं. तर चला पटकन रेसिपीकडे वळूया. एक वाटी मी इथे उडदाची डाळ घेतलेली आहे. डाळ ही सालीसकट जी असते ती डाळ आपल्याला इथे घ्यायची आहे. एक वाटीच्या प्रमाणात आपण ही डाळ घेतलेली आहे. आता तुम्ही किती लोकांसाठी बनवताय त्यानुसार तुम्ही डाळ इथे कमी जास्त करू शकता. स्वच्छ आपल्याला 4-5 पाण्याने चोळून चोळून धुवायची. शिजवतानाच आपल्याला त्यामध्ये एक चमचा मीठ घालायचा. त्यामुळे काय होतं, डाळ जी असते ना ती चिकट होत नाही. दुसरी गोष्ट म्हणजे मीठ घातल्यामुळे डाळ पटकन आणि चांगली शिजली जाते. तिसरी गोष्ट म्हणजे डाळीतला आळणीपणा जो असतो तो पूर्ण कमी होतो. डाळ इथे आपण शिजायला लावलेली आहे, तोपर्यंत हिरवं वाटण करून घेऊ. आलं लसूण, हिरव्या मिरच्या, जिरे घेतलेले, कढीपत्ता आणि कोथिंबीर. आता काही ठिकाणी उडदाची आमटी बनवण्याची पद्धत प्रत्येकाची वेगळी असते, पण मी आपली पुण्यातली जी पद्धत आहे आमटी बनवण्याची ती मी इथे तुम्हाला दाखवते. तर आपल्याकडे पुण्यामध्ये ज्या पद्धतीने आमटी बनवली जाते ती हिरव्या वाटणातली बनवली जाते. त्यामध्ये फक्त एवढं साहित्य घेतलेलं जातं, खोबरं वगैरे काही यामध्ये वापरलं जात नाही. एकदम हिरवं असं सोपं वाटण केलं जातं आणि ह्याच वाटणातली एकदम हिरवीगार अशी झणझणीत उडदाची आमटी बनवली जाते. तर इथे आपण हे साहित्य घेतलेले आहे. आवश्यकता वाटली तरच पाणी घालायचं, नाही तर पाणी न घालताच आपल्याला हे वाटण बारीक असं करून घ्यायचं. तर इथे तुम्ही बघू शकताय पाणी न घालताच आपण हे वाटण इथे करून घेतलेलं आहे. वाटणसुद्धा आपल्या इथे बनवून तयार झालेलं आहे. डाळसुद्धा आपली इथे आता शिजली गेलेली आहे. आता कधी कधी काय होतं, आपण जेव्हा उडदाची आमटी बनवतो ना तर आपण जर व्यवस्थित तिला हटली नाही किंवा अशी जरासं बारीक करून घेतली नाही ना, तर पाणी एकीकडं होतं आणि डाळ एकीकडं होते, म्हणजे त्याचं एकसंघपणा होत नाही, घट्टसरपणा असा आमटीला येत नाही. तर डाळ इथे चांगली मऊसूत शिजली गेलेली आणि हिरवा मसालासुद्धा वाटला गेलेला आहे. कढईमध्ये आपल्याला तेल घालून घ्यायचं एक पळीभर. आता तुमच्या अंदाजानुसार तुम्ही इथे तेलाचं प्रमाण जे आहे ना ते कमी जास्त करू शकता. शक्यतो उडदाच्या आमटीला जास्त तेल नसलं तरी चालतं, फक्त मसाला परतण्यापर्यंतच तुम्ही तेल थोडंसं वापरलं तरी चालतं. जिरी मोहरी घालून घ्यायची, केलेलं वाटण आपल्याला यामध्ये घालायचं आणि वाटण आपल्याला इथे चांगलं परतून घ्यायचं आहे, कारण आपण हे सगळं मसाले जे घेतलेले कांदा ते सॉरी आलं लसूण हिरव्या मिरच्या हे आपण परतून घेतलेलं नाही तर कच्चं घेतलेलं आहे, म्हणून आपल्याला हे वाटण चांगलं इथे परतून घ्यायचं. आता जेव्हा पण कधी तुम्ही उडदाची आमटी बनवताय तेव्हा त्यामध्ये लसणाचा वापर आहे ना शक्यतो जास्त करायचा, फोडणीला सुद्धा लसूण इथे वापरायचा. आता काही ठिकाणी ना उडदाची आमटी जास्त तिखट बनवली जात नाही आणि काही ठिकाणी झणझणीत अशी बनवली जाते. त्यानंतर ना मसाल्यामध्ये फक्त आपल्याला इथे हळद, हिंग आणि गरम मसाला जर असेल ना तुमच्याकडं तर गरम मसाला यामध्ये अर्धा चमचाभरच यामध्ये घालायचा, जास्तही तो घालायचा नाही, नाहीतर आमटीचा कलर जो आहे ना तो बदलला जातो. मसाला परतून घेतलेला आहे, थोडंसं पाणी आपल्याला यामध्ये घालायचं आहे कारण मसाला करपू नये म्हणून आणि चांगला शिजला गेला पाहिजे म्हणून थोडंसं पाणी घालून घेतलेलं आहे, व्यवस्थित हलवून घ्यायचा. आता मी इथे उडदाची आमटी बनवताना ना नेहमी जेवढी आपण डाळ घेतलेली आहे ना त्याचा अर्धा भाग मिक्सरला थोडासा गरगट करून घेते आणि अर्धी डाळ ना हातानेच मी अशी थोडीशी तिला बारीक करून घेते, म्हणजे थोडीशी हाताने जरासं अशी मी जरासा गरगट करून घेते, फोडून घेते. तर अर्धी डाळ इथे मी मिक्सरच्या भांड्यात घातलेली आहे, पाणी घालायचं नाही, अगदी आपल्याला 2-3 सेकंदच ही फिरवायची, जास्तसुद्धा फिरवायची नाही. तर तुम्ही इथे बघू शकताय छान अशी बारीक झालेली आहे आणि ती आपल्याला यामध्ये घालून घ्यायची आणि एकत्र करून घ्यायची. बघू शकताय छान असा घट्टसरपणा आलेला आहे, एकसंघ असा डाळीला पणा आलेला आहे. आता मसालासुद्धा आपला इथे परतला गेलेला आहे चांगला. हटून घेतलेली डाळ आपल्याला यामध्ये घालायची. आता मी मिक्सरला जरासं तिला बारीक करून घेतलेली आहे. तुमच्याकडे जर पाटा असेल ना तर पाट्यावर सुद्धा वाटली जाते ही डाळ. अगदी माझी आई ज्या पद्धतीने पाट्यावरती वाटून ही उडदाची आमटी बनवत असते, म्हणजे डाळ शिजल्याच्या नंतर ना असा घट्टसरपणा येण्यासाठी ती पाट्यावरती वाटत असते. त्यानंतर ना आपल्याला यामध्ये पातळ किती बनवायची आणि घट्ट किती ठेवायची हे पाण्याचं प्रमाण जे आहे ना ते तुम्ही तुमच्या आवडीनुसार यामध्ये वापरू शकता. मीठ आपल्याला चवीप्रमाणे यामध्ये घालायचं आहे. सगळ्या शेवटी बारीक चिरलेले कोथिंबीर यामध्ये घालून घ्यायची आणि व्यवस्थित आपल्याला डाळ इथे हलवून घ्यायची आणि एक खळखळून अशी आपल्याला ना उकळी काढून घ्यायची. आता उकळी येईपर्यंत आमटी आपल्याला सारखी आतनमधनं हलवत राहायची, नाहीतर आमटी खाली लागती. त्यामुळे काय होतं त्याचा एक वेगळी चव येते, लागू नये ना डाळ म्हणून आपल्याला सारखी इथे हलवत राहायची. इथे बघू शकताय उकळी आल्याच्या नंतर ना मी 10 मिनटं बारीक गॅसवरती अशीच उकळती ठेवली होती, त्यामुळे आमटीला कलर खूप छान येतो. दुसरी गोष्ट मसाला चांगला शिजला जातो डाळीमध्ये आणि जितकी चांगली आपण उकळी घेऊ तितकी आमटी चवीला चांगली लागते. तर बघू शकताय अगदी बाहेर पाऊस पडतोय आणि बाजरीच्या भाकरीबरोबर चुरून खाण्यासाठी दुपारच्या जेवणामध्ये झणझणीत अशी आपण इथे हिरवीगार हिरव्या वाटणातली उडदाची आमटी बनवून घेतलेली आहे. तुम्ही कशा पद्धतीने बनवता हे नक्की कमेंट करून सांगा आणि आवडली तर लाईक.